योगामुळे आपण म्हणतो शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्य दोघांनाही जपण्यासाठी योगा मदत करतो.
मानसिक आरोग्य बरोबर. येस, हो.
तर मग याच्यामध्ये जर कोणाला सुरुवात करायची असेल, अगदी आपण बिगिनर पासून सुरुवात करू, जर बिगिनर्सला करायची असेल योगा तर कुठली कुठली आसनं तुम्ही बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत?
हं. हं. सुरुवातीला जसं की बेसिकवाले आहेत, बेसिक आहेत, ज्यांना काही योगाभ्यासाचं माहितीच नाही आहे, त्यांनी योगाभ्यास क- सुरू करत असताना काही जसं वॉर्मअप आहे, वॉर्मअप सगळ्यांना हाताच्या मानेच्या हालचाली माहिती आहेत.
हम्म, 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 हम्म,
ते जर सुरू करून जसं की ताडासन सांगितलेलं आहे, दोन्ही हात उभं राहून दोन्ही हाताची बोटं एकमेकात गुंफायचे आणि दोन्ही हाताचे तळवे फिरून घ्यायचे वरच्या दिशेला आणि दोन्ही पायाच्या सावकाश टाचावर उचलायचे, पूर्ण शरीर आकाशाच्या आकाशाच्या दिशेने वर खेचायचं आहे आणि नजर आपल्याला स्थिर ठेवायची.
हम्म, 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 हम्म.
एकतर आपलं संपूर्ण शरीर वरच्या दिशेला खेचणार आहे, पूर्ण ताण भेटणार आहे.
अच्छा. हम्म, हम्म,
त्याचबरोबर हे साध्या सोप्या ज्या आसन आहेत, तिरेक ताडासन आहे, त्याच्यानंतर कटीचक्रासन आहे, त्याच्यानंतर पोटावर झोपून जे काय आसन आहेत, जसं की त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे भुजंगासन, पाठीच्या कण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, ते आसन झालेलं आहे.
हम्म, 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 हम्म. अच्छा. ओके.
त्याच्याबरोबर अ, अ, शल्वासन झालेलं आहे, पाठीच्या कमरेसाठी एक पाय वर उचलायचं सावकाश पोटावर झोपून, त्याच्यानंतर दोन्ही पाय वर उचलायचे, हे द्विपाद शल्वासन, हे चांगल्या पद्धतीचे आसनं आहेत.
अच्छा. हो. हां.
त्याच्यानंतर बेसिक तुम्ही पाठीवर झोपून करू शकता, जसं की पवनमुक्तासन आहे, पचन संस्थेसाठी खूप महत्त्वाचं आहे.
हं. अच्छा. ओके.
हां, त्याच्यानंतर अ, द्विपाद उत्तानपादासन आहे, नाईन्टी डिग्रीमध्ये दोन्ही पाय घ्यायचे पाठीवर झोपून, ते पण खूप अ, सोपे आहेत.
हं, हं. फाईन.